तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज बघा आमची आरोही चपात्या बनवती. हो का, आरोहीनी चपाती बनवली. हो का, इकडे चपाती बनवली आरोहीनी. मग आरोही पहिल्यांदाच चपात्या बनवती. कोणी शिकवलं तुला चपात्या?
तू.
कधी?
एकदाच शिकवली, एकदाच आली बरोबर आणि ह्या सगळ्या आल्या आता.
होय, हे बघा अशा प्रकारे आरोही इथं चपाती करती. तिथं कणिक मळली आरोहीनी. बरं आता आरोही एवढी मोठी असती का बाद झाली? किती पातळ करशील आरोही? भाजी काय करणार आहे?
अंड्याची भुर्जी.
अंड्याची भुर्जी करणार वे. वांग्याची भाजी करू आपण.
वांग्याची.
हा
हा, क्यूट क्यूट वांग्याची करू.
हा, इथं का असा लाटली चपात्या. आरोही तू किती वर्षाची आता?
11.
11 वर्षाची आरोही आमची. गॅस बंद करून आरोही चपात्या करते. तर हो का आरोहीच्या आता चपात्या चालल्यात. आता मला स्वयंपाक करायची काही गरज नाही. आता आरोही लवकर उठणार, सकाळी 6ला शाळेत जाते आरोही. आता आरोही लवकर उठणार, स्वतःचा टिफिन स्वतः बनवणार आणि घेऊन जाणार. मला काही गरज नाही, फक्त आरोहीच्या 2 विण्या घालायच्या.
मम्मी मम्मी आंघोळ कधी करू?
तुझं तू उरकायचं जायचं रोज सकाळ. आता आरोही आता स्वयंपाक शिकली या.
डब्बा तू करायचा.
मी करणार मग तो आज चपात्या चपात्या छान करती.
संध्याकाळचा करते. संध्याकाळचा करते की.
संध्याकाळचा स्वयंपाक तू करते.
हो.
आता चपात्या शिकायला आता आरोहीला भाकरी पण शिकवायच्या.
भाकरी शिकली मी.
होय, आरोही छोट्या छोट्या भाकरी पण छान करते. आरोहीला सगळं जमतं.
भाजी येत नाही.
भाजी पण शिकवायची आता आरोहीला. शिकणार ना?
हा.
आरोही पण मीठ टाकलंय का? गेल्या वेळेस मीठ टाकलं नव्हतं.
हो टाकलंय. पप्पांना विचार.
खरंच तिने गेल्या वेळेस मीठ टाकलं होतं का? किती महिन्यात कणिक मळली होती.
टाकलंय पप्पा.
पण छान आहे, गेल्या वेळेसपेक्षा आज ह्या वेळेस खूप छान चपात्या केल्यात आणि माझ्यासारखे केले त्या.
मागच्या वेळेस चौकट
त्यामुळं आरोही आता स्वयंपाक शिकली. आता इथून पुढे मी काही स्वयंपाक करणार नाही आता.
तूच करायचा.
मीच करायचा.
हा.
बघा आरोही चपात्या भाजती. रे उरक पटपट.
हो.
चपाती पलटी कर घरात.
कर
कट कर. तर हे बघा, आता मम्मी मला वाटण काढून देते. हे बघा,
मग लेक स्वयंपाक करायला लागल्यावर वाटण काढून द्यायला पाहिजे.
वाटण काढून देते.
लेक स्वयंपाक करायला लागल्यावर पप्पांनी जाऊन कोथिंबीर आणली ताजी, जुनी चालणी मेथीची पेंडी आणली.
हे बघा मेथीच्या पेंड्या. आज मेथीची पेंडी फक्त 5 रुपयाला मिळाली.
होय, फक्त 5 रुपयाला मिळाली.
दोन आणलं पप्पांनी पॉपकॉर्न्स.
आरोहीसाठी खावा आणलाय. हम्म.
ही एक टाकती मसाला आणि हा
मसाला हा टाकती, 2 चमचे घे, ती 1.5 चमचा घे.
थांबा थांबा थांबा, आधी वाटण भाजून घेऊ.
हा चल, गॅस चालू कर. आता आरोहीला भाजी शिकवतो आम्ही, भाजी आ.
तेल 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 सगळ्यात महत्वाचं असतं, तेलाशिवाय स्वाद नाही.
होय,
हो, एवढं बस,
अजून टाक,
एवढं
अजून टाक टाक, हा टाक अजून. हा बस, हा टाक आता वाटण.
एवढं. हो, आधी कढई तापू दे.
भाजल हळूच. आरोही मी नसल्यावर लय पदार्थ खाते बरं का करून. कुठं भजी तळून खाईल, कुठं काय करेल, कुठं काय करेन. हम्म.
मला एकटीला खायला खूप आवडतं.
हो,
हा, पण घरी कोणतरी
भाजी पहिल्यांदाच करते आरोही. बास.
चांगलं आधी हे भाजून घेऊ ना चांगलं.
हा भाजून घे चांगलं.
मी तुला करताना खूप वेळा बघितलं. हे किती चमचे?
हम्म, 1.5 चमचा घे. बस.
ओके,
हळद घे थोडीशी.
एवढी
हा लय झाली.
असू दे.
बरं.
हे मटन मसाला
हा तेवढा घे.
अजून
लाल तिखट घे. हा गोडा मसाला घे. हा आणि आपलं घरचं तिखट घरचं घे. हा बास.
हे घेते थोडस.
चल टाक आता, टाक टाक टाक.
ठीक आहे.
टाका.
खूप दिवस. आता मी टाकते क्यूट क्यूट वांगी.
वांगी टाक.
मला वांगी खूप म्हणजे खूप आवडतात.
होय. चला आता बनल्यावरती दाखवतो.
नीट नीट कर.
बनल्यावर दाखव आता, है ना? मीठ मीठ.
हो, ते आपण आधी
मीठ टाका. चला तर बघा, आमच्या आरोहीने अशी भाजी केली या आणि आरोही आता आरोहीच्या पप्पांना जेवायला वाढती या. बघा इथं भात केलाय, भाजी केली, आरोहीने चपात्या केल्यात. हे बघा छान छान. पहिल्यांदा आरोहीने केलेला स्वयंपाक खातोय.
आणि मी म्हटलं मराठीमध्ये करायलाच पाहिजे, आमची मराठी भाषा खूप छान आहे.
सारखी.
तर आरोहीने आता पप्पांना जेवाय दिलेलं आहे, स्वतः आईस्क्रीम खाती आहे. इकडे भात वगैरे वगैरे. आता पप्पा जेवायला सुरुवात केली आरोहीच्या. आता चला आम्ही पण जेवण करून घेतो. चला बाय बाय, बाय बाय कर.
बाय.
व्हिडिओ आवडल्यावर कमेंट करा म्हणाव.
सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
हा आज म्हणा मी स्वयंपाक केलाय.
तुम्हाला आवडणारच आहे म्हणा.